महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता 10वीच्या मंडळ परीक्षेचा ऑनलाईन निकाल नुकताच 27 मे रोजी जाहीर झाला आहे. यामध्ये जळगाव जामोद शहरातील सातपुडा कॉन्व्हेंटचा निकाल 100% लागला आहे. या परीक्षेसाठी बसलेल्या एकूण विद्यार्थ्यांपैकी 26 विद्यार्थी प्रावीण्यप्राप्त गुण घेऊन उत्तीर्ण झाले, तर 20 विद्यार्थी प्रथम श्रेणी आणि इतर विद्यार्थी उत्तीर्ण श्रेणीमध्ये यशस्वी झाले आहेत. त्यामध्ये युवराज श्रीकृष्ण जगले 93.20%, कुमारी रुचिता गिरीश परिहार 93%, सार्थक सुनील व्यवहारे 92.40% गुण मिळवून गुणानुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण होऊन शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. या निकालामागे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक वृंद यांची मेहनत आणि शाळेच्या व्यवस्थापन मंडळाचे मार्गदर्शनामुळे असल्याचे प्रतिपादन शाळेच्या प्राचार्यांनी या प्रसंगी बोलताना केले. या सत्कार समारंभाप्रसंगी सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कृष्णराव इंगळे, सातपुडा कॉन्व्हेंटचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर संदीप वाकेकर तथा सातपुडा शिक्षण संस्थेच्या कोषाध्यक्षा डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, संस्थेचे CEO Nitin Satav यांच्यासह प्राचार्य संतोष बकाल, उपप्राचार्य धीरज निकडे, वर्ग शिक्षक योगेश येणकर, वसंत धुर्डे, अलका दाभाडे, मंगला जाधव आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.